परळीच्या वैजनाथ मंदिरात अजित पवारांनी एका कंत्राटदाराला जागेवरच खडे बोल सुनावलेत. सध्या मंदिराच्या पायऱ्यांचं काम सुरू आहे आणि या पायऱ्यांच्या कामाच्या दर्जावरून अजित पवारांनी कंत्राटदाराला सुनावलं. कोणीही कंत्राटदाराची बाजू घ्यायची नाही असंही यावेळेला म्हणत अजित पवारांनी दम भरला त्याची बाजू घेणाऱ्यांना.
सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली. तरी देखील तुझी बाजू अजिबात
हे कंत्राटदार बोलताना दिसते, तसंच धनंजय मुंडे सुद्धा आहेत, ते सुद्धा काहीतरी बोलताना पाहायला मिळत आहेत. मात्र यावरती खडसावून बोललेले आहेत Ajit Pawar आणि इथला जो कंत्राटदार आहे त्यानं केलेलं जे काम आहे त्या कामावरनं त्याला सुनावलंय. पायऱ्यांचं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याबद्दल त्यांनी भाष्य केलेलं आहे.